ज्या बैलानं संपूर्ण महाराष्ट्र गाजवला आणि ज्याला मुंबईमध्ये पण किंगच म्हटलं, असा निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर येत्या दहा ते पंधरा दिवसात तुम्हाला पळताना दिसेल. कारण तुम्हाला माहिती आहे, आत्ता एक मुलाखत पडली आणि त्या मुलाखतीमध्ये सांगण्यात आलं, संतोष तोडकर यांची जी बैल असतात सांभाळायला, त्यांनी सांगितलं की संतोष तोडकर हे आदत किंग सुंदरला आता दहा ते पंधरा दिवसात बाहेर काढणार आहेत पळण्यासाठी. बघा, एक अ, खूप आनंदाचा दिवस म्हणावा लागेल, कारण त्या बैलानं खरंच त्या सरांचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजवलंच होतं. अंगापूरमध्येच त्याला खरेदी केलेला होता आणि तिथनं त्याच्या फाटीतनं कुणी सुद्धा गट निघत नव्हता, त्या पट्ट्यानं सेमी फायनल काढलेला तिथनं. म्हणजे असाच तो आदत किंग सुंदर. आणि मुंबईमध्ये आपल्या मथुर सोबत, ज्या मथुरला आपल्या गरज होती आपल्या निंबाळकर सरांची सर्जाची आणि सुंदरची, तिथं सुंदर आणि सर्जा मदतीसाठी धावून गेले राहुल पाटील यांच्या, आणि तिथं आपल्या राहुलभाई पाटील यांचं नाव मोठं केलं आपल्या मथुरचं पळून. असा आदत किंग सुंदर, निंबाळकर सरांचं काळीज, दुसरं काळीज आदत किंग सुंदर. तुम्हाला माहिती आहे, आता तो गौतम काकडे यांच्या दावणीला होता, परंतु निंबाळकर सर यांनी गौतम काकडे आणि संतोष तोडकर यांना हा बैल विकलेला होता. परंतु आता गौतम भैया काकडे तुम्हाला माहिती आहे कुठे आहेत, आणि तो आता त्याचा पार्टनर संतोष तोडकर यांच्याकडे, यांच्या मालकीचा तो बैल आहे. आता नक्कीच तो सुंदर जरी संतोष तोडकर यांचा असला तरी सगळ्यांना माहिती आहे तो बैल कोणाचा आहे, आणि तो बैल सगळ्यांच्या मनाला माहित आहे की तो कुणाच्या नावाने पळेल. जरी संतोष तोडकर यांच्या नावाने जरी पळला तरी सगळ्यांना माहिती आहे तो निंबाळकर सरांचा सुंदर आहे. आणि तो खरंच बैल संपूर्ण महाराष्ट्राला खूप खूप एक्साइटमेंट झालेली आहे की कधी पळतोय तो सुंदर, कारण भल्या भल्या बैलांना त्यानं दाखवलं होतं की खरंच तो आदत किंग सुंदर त्याला का म्हणतात. आदत वयापासूनच तो पळत होता, पण असो, तो सुंदर निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर येतोय, नक्कीच येतोय, पंधरा दिवसातच येतोय.